Marathi वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सुवासिनी महिलांसाठी विशेष असतो, कारण या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी महालक्ष्मीचे घट स्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते, तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. तर यावर्षी व्रताचे उद्यापन कधी करावे आणि कसे करावे ही माहिती आपण जाणून घेणार आहोत. या व्रताची सुरुवात पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारीच उद्यापन केले जातं. पण यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजे पाचव्या गुरुवारी अमावस्या येत आहे, त्यामुळे बऱ्याच महिलांच्या मनात शंका निर्माण झाली आहे की अमावस्येच्या दिवशी महालक्ष्मी व्रत उद्यापन करायचे की नाही. तर हेच आपण या शंकांचं समाधानही करणार आहोत आणि सर्व प्रश्नांची उत्तरही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर असे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अमावस्या ही सुद्धा एक महिन्यातील एक तिथी आहे. तर अमावस्या चांगली नसते, वाईटच असते असे काही नाही, कारण दिवाळीतील लक्ष्मीपूजन हे आपण अमावस्येलाच करत असतो व लक्ष्मीपूजनाची वेळ ही अमावस्या काळातच दिलेली असते. त्या दिवशी आपण त्या दिलेल्या वेळेतच लक्ष्मीपूजन करतो. तर मग आपण महालक्ष्मी व्रत हे उद्यापन देखील उद्या अमावस्येच्या दिवशी आले तरी काहीही हरकत नाही. तर अमावस्येच्या दिवशीच आपण हे महालक्ष्मीचे व्रत उद्यापन करायचे आहे. महालक्ष्मीचे व्रत कुठल्याही तिथीला केलं जाऊ शकतं आणि त्याचे उद्यापनसुद्धा कुठल्याही तिथीला, अगदी अमावस्येलासुद्धा आपण करू शकतो. तर यावर्षी 11 जानेवारी 2024 रोजी मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार येत आहे आणि 11 जानेवारीला आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर 10 तारखेला अमावस्या प्रारंभ होत आहे रात्री 8 वाजून 11 मिनिटांपासून ते 11 जानेवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारी 5:27पर्यंत अमावस्या आहे. तर तुम्ही 5:27च्या आधीही उद्यापन करू शकता जर तुम्हाला असं मनात काही अमावस्येबद्दल असेल तर, किंवा त्यानंतर तुम्ही 5:27 नंतर देखील उद्यापन करू शकतात. शक्यतो उद्यापन हे संध्याकाळीच आपल्याला करायचं असतं. तर त्यामुळे 11 जानेवारी 2024 रोजी तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन मनात कुठलीही शंका न घालता उद्यापन तुम्ही करू शकता. तर आता उद्यापन कसं करायचं आणि त्यामध्ये आपण म्हणजे पूजेमध्ये जे काही साहित्य मांडलेलं असतं तर त्या साहित्यांचं काय करावं ते आपण पुढे बघणार आहोत. तर शेवटच्या गुरुवारी देखील सकाळी नेहमीप्रमाणे पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करायची आहे आणि व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा, कथा वाचायची, पूजा आरती करायची आहे. संध्याकाळीसुद्धा देवीची पूजा आरती, कहाणी वाचायची आहे आणि कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे.
त्यानंतर संध्याकाळी नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्या शेजारी असलेल्या किंवा मैत्रिणींना 5 किंवा 7 अशा सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आपल्या घरी बोलवायचं आहे. आपल्या घरी देवी आली आहे असे समजून त्या सुवासिनी बायकांचे स्वागत करायचे आहे. सुवासिनी बायकांना बसण्यासाठी आसन द्यावे, त्यांना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी, हळदी कुंकू लावायचं आहे. आणि त्यानंतर महालक्ष्मी व्रताची पुस्तक, एक एक पुस्तक आणि त्यासोबतच एखादे फळ, जसं की केळी असेल, सफरचंद असेल, जे तुमची इच्छा असेल त्यानुसार ते फळ द्यावे, फूल किंवा गजरा द्यावा आणि त्यांची ओटी भरावी आणि त्यांची ओटी भरून त्या सुवासिनींना नमस्कार करावा. यासोबतच त्या सुवासिनींना दूध किंवा भोजन द्यावे. आणि या दिवशी तुम्ही एक कुमारिका बोलवून कन्यापूजा देखील करू शकतात आणि ब्राह्मणाला शिधा किंवा दक्षिणा देऊन तुम्ही नमस्कार करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करावी, लक्ष्मी व्रताची कथा वाचावी, देवीची आरती करावी आणि त्यानंतर देवीकडे प्रार्थना करायची आहे, क्षमा याचना करायची आहे की हे लक्ष्मी माते, हे व्रत करताना, ही पूजा करताना माझ्या हातून काही चुकले असेल तर मला माफ कर आणि नेहमी आमच्यावर तुझी कृपा राहू दे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर पूजेसाठी मांडलेले म्हणजे घटातील नारळ उचलून घ्यायचा आहे आणि ते नारळ फोडून घरात सर्वांना प्रसाद म्हणून वाटून घ्यायचा आहे. आणि काही जण ते नारळ लाल कपड्यात देखील बांधून घेतात, तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार त्या नारळाचा उपयोग करायचा आहे. त्यानंतर गजरा किंवा वेणी तर ती आपल्या केसांमध्ये लावून घ्यायची आहे. नंतर फुले, पाने जे पूजेसाठी आपण वापरलेले आहे तर ते घरात बाजूला ठेवून त्यानंतर ते पाण्यात विसर्जित करून द्यायचे आहे. नंतर पूजेसाठी वापरलेली फळे ते देखील आपण प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचं आहे. नंतर जे कलशातील पाणी असतं तर ते संपूर्ण घरात शिंपडून घ्यायचं आहे आणि ते जे उरलेलं पाणी आहे तर ते तुळशीला टाकायचं आहे. नंतर कलशाखाली जे तांदूळ आहेत ते देखील आपण आपल्या स्वयंपाकघरात वापरू शकतात किंवा तुम्ही कुठल्याही पूजेला देखील ते तांदूळ सांभाळून वापरू शकतात. त्यानंतर जे ओटीमध्ये सामान असतं म्हणजे जसं की ब्लाऊज पीस वगैरे, तर ते एखाद्या गरिबाला, गरजूवंतांना दान करायचं आहे. तर आणि अशा प्रकारे आपण सुवासिनी बायकांना घरी बोलावून त्यांचा आदर सन्मान करत असं प्रकारे उद्यापन करायचं आहे शेवटच्या गुरुवारी. तर I hope तुम्हाला गुरुवारचं उद्यापन कसं करायचं, कधी करायचं हे नक्कीच समजलं असेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.